गायत्री मंत्र सद्बुद्धीचा मंत्र आहे. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. छोट्याशा चुकीमुळे संकट आले. असे म्हणतात की एकदा कलिंग देशाचा राजा मध खात होता. त्याच्या कपातून थोडा मध टपकला आणि जमिनीवर पडला. तो पडलेला मध चाटायला माशा आल्या. माशा जमलेल्या पाहून पाल मोहात पडली आणि त्यांना खायला आली. पालला मारायला मांजर पोहोचली. दोन तीन कुत्र्यांनी मांजरीवर हल्ला केला. मांजर पळून गेली आणि कुत्रे आपापसात लढताना जखमी झाले. कुत्र्यांच्या मालकांनी त्यांच्या कुत्र्यांना पाठिंबा देत एकमेकांवर आरोप करण्यास सुरुवात केली. त्यावरून मारामारी झाली. मारामारीत दोन्ही बाजूंची गर्दी वाढली आणि शेवटी संपूर्ण शहरात दंगल उसळली. दंगलखोरांना संधी मिळताच त्यांनी सरकारी तिजोरी लुटली आणि राजवाड्याला आग लावली. राजाने एवढ्या मोठ्या गडबडीचे कारण विचारले असता मंत्र्याने चौकशी करून ते सांगितले की तुम्ही निष्काळजीपणे सांडलेला एक छोटासा मध एवढ्या मोठ्या दंगलीला कारणीभूत ठरला. तेव्हा राजाला समजले की एखाद्या लहानशा निष्काळजीपणानेही माणसाला मोठा त्रास होऊ शकतो. धन्यवाद.